टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, हॅलो हॅलो भाऊ.
हां.
भीती वाटायला लागलं हो विचारायला.
काय हो?
म्हणजे तिथं पेन्सिल पॅकचं म्हणून असं एक ऑफर आलतं, म्हणजे हे आलतं काम, तुम्हाला घर बसल्या ठिकाणी काम पाहिजे म्हणून.
बर.
व्हॉट्सअपवरती आलता. मग त्याला त्याने पहिला तुमचं I D card बनवण्यासाठी सहाशे वीस रुपये पे करून पे करा म्हटले. सहाशे वीस रुपये पे केले सर. त्याने I D card व्हॉट्सअपवरती पाठवले सर.
बर.
हां, आणि सर पुन्हा त्यानंतर ना आज सकाळी फोन केले, तीन हजार एकशे पन्नास रुपये पे करा, आम्ही इथे इथं आलो, ते डिलेवरी चार्ज लागते म्हणून ते पेन्सिल पॅक आणलं म्हणून फोन केले सर त्यांनी.
बर.
मग त्यानंतर ना तीन हजार एकशे पन्नास पण पे केलं सर.
बर.
आणि त्यानंतर ना तुमचं काय झालं सर, पहिला दोन हजार रुपये पे केला आणि नंतर एक हजार एकशे पन्नास रुपये पे केला सर. हे तुम्ही चुकीचं पे केला म्हणून ना तुमचं पैसा इथं सगळं जमा आहे, आम्ही तुम्हाला येऊन तिथं पैसे देतो म्हणून असं करून ना सर इथं भावाला सगळं चुकी करून असं पैसे हे केलेत सर.
बर.
म्हणजे तीन हजार एकशे पन्नास, अजून नंतर तीन हजार एकशे पन्नास, नंतर पाच हजार पाचशे सात रुपये, पाच हजार साठ पाचशे साठ रुपये आणि नंतर साडेसात साडेसात असं दोन वेळा असं घेतले सर त्यांनी पे करून.
बर. हां.
हां सर, आता टोटल सर अमाऊंट सर बत बत तेहतीस हजार रुपये पे करून घेतलेत सर त्यांनी असं.
किती?
तेहतीस हजार रुपये सर.
तेहतीस हजार रुपये.
हां सर.
कधी?
आजच सर.
बर. कुठले हो तुम्ही?
सर कंदलगावचे सर.
कंदलगाव कुठं आहे?
हे दक्षिण सोलापूर सर.
दक्षिण सोलापूर. बर. काय काम करताय तुम्ही?
मी सर मी मोटर भरतो सर. भाऊ म्हणजे ते शाळेला जाते सर, म्हणजे घरी त्यांची आई वगैरे काम नाही सर, म्हणून ते काम काहीतरी करावं, काही घरा घरी बसून काहीतरी काम करतील म्हणून, म्हणजे घरी परिस्थिती गरीब आहे ना सर त्याची.
बर.
हां, त्यामुळं काहीतरी असं करावं म्हणून हे केलं आहे सर आणि हे असं झालं आहे सर सगळं.
बर. तुम्ही काय काम करता म्हणलं?
मी मोटर भरतो सर.
मोटर म्हणजे?
ते बोरमधल्या वगैरे मोटरा भरतो सर.
स्वतः स्वतःच दुकान आहे का दुसऱ्याचं?
हां सर, स्वतःचंच आहे, छोटं दुकान आहे सर, टपरी छोटं.
बर. आणि नाव काय म्हणलो?
हां सर. तर त्याचं सर वैभव सुतार आहे सर, माझं नवनाथ कोले आहे सर.
वैभव सुतार कोणाचं?
ते ज्याने पोरगे पैसे पाठवलं ना सर त्या त्याचं सर.
कोणाला पैसे पाठवले?
ते सर ते तुम्हाला नंबर देतो सर त्यांचे.
कोणाचं?
ते हे पेन्सिल पॅकचं सर त्यांना.
नाही नाही, तुम्ही ज्यांना पैसे पाठवले त्यांचा नंबर सांगायलाय का?
हां सर, हां सर, त्यांचा नंबर सर.
आणि दुसरी गोष्ट, एक मिनिट ऐका, तुमचं नाव म्हणतोय मी.
हां सर. माझं नाव नवनाथ कोले सर.
व नवनाथ कोले. शिक्षण किती झालं तुमचं?
माझं सर बारावी झालं सर.
बारावी झाले ना दादा. मग बारावी खा बारावी झाले मला शिक्षण काय शेण खायला गेलं की तुझं शिक्षण? हा.
ए दादा, तू मग एक मिनिट ऐकून घे.
सर मला एवढं माहिती नव्हतं सर.
आता मी तुझं ऐकलो ना, मी ऐकून घे दादा, मी काय म्हणतोय.
हां हां सांगा सर, सांगा.
आता जे बारावी शिक्षण केलंय तू, बारावी शिक्षण काय कुठून आता कुठून शिक्षण केलंय मला सांग.
इथंच सर, कंदलगावातच सर.
दादा, माझं बोलणं तुला वाईट वाटू दे ना वाटू दे, मला काय देणं आहे घेणं देणं घेणं वाईट वाटू दे ना काय नाही.
हो सर, नाही सर.
दुसरी गोष्ट राहिली गोष्ट, आता तुझा मेन मुद्दा, हे जे एवढे पैसे पाठवले ना, टोटली हे फ्रॉड लोक आहेत.
हां हां
तुला म्हणतात की मुद्दा वेड्यात काढतोय की मी तुझ्या चौकामध्ये आलोय, तिथे गावामध्ये आलोय, एवढे पैसे पाठव, तेवढे पैसे पाठव.
हां सर.
तुझ्या अगोदर कमसे कम अं, असे भरपूर फोन येऊन गेलेले आहेत.
हां हां सर, हां सर.
तुला छत्तीस तर हजारला फसवली तर तुझ्या अगोदर कमसे कम अशी एक तुझ्यासारखीच गोष्ट झाली घटना. अं, कुठे माहिती आहे का?
हां सर.
अं, इथले काय म्हणतात नाशिकमधले तीन लेडीज, त्या लेडीजचे त्यांच्याकडून किती माहिती आहे का, <coughs> ते तिन्ही लेडीज नर्स नर्सिंगचं काम करतात, नर्स.
हां सर. हो सर, हो सर.
शिकून शिकून सुद्धा तुमच्यासारखेच हा, शिकून सुद्धा असं लोक बळी पडतात.
हां.
दीड लाख रुपये पाठवले त्यांनी.
हो.
असे टोटली फ्रॉड गोष्ट असतात. फ्रॉड म्हणजे ऑनलाईनच्या माध्यमातून भरपूर लोकांना असं फसवणूक होतात. मी ह्याच्या अगोदर युट्यूब फेसबुकवर अगोदर व्हिडिओ टाकलेले की अशा हे fraud pencil, Nataraj pencil, Nataraj पेन्सिलच्या नावानं फसवणूक झाले ना,
हां सर, हां सर.
नटराज पेन्सिल ना.
हो सर, हो सर.
बरं, मला नटराज पेन्सिलच्या नावानं तुम्ही नाव सांगितलं का नाही?
नाही सर.
मला माहिती आहे ते नटराज पेन्सिलच्या नावानं हे फसवणूक करतात.
हो.
तुम्ही घर बसल्या बसल्या तुम्ही तुम्हाला पेन्सिल, नटराज पेन्सिल बॉक्स वगैरे पाठवतो, तुम्ही बॉक्सिंग करून असं पॅकिंग करून विकायचं, बरोबर? सेल करायचं.
हां, पॅकिंग करूनच द्यायचं सर त्यांना पण.
हो, सेल करायचं त्यांना म्हणतात, असं करत म्हणतात त्यांनी, बरोबर?
हां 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 सर.
घर बसल्या बसल्या तुम्हाला जॉब देतो आम्ही, बरोबर?
हां सर, हां सर.
असंच म्हणले ना?
हो सर.
हो, असं बोलून त्यांनी बोल बच्चन करून तुम्हाला येड्यात काढत असतात ते.
हां सर.
येड्यात काढ म्हणजे पूर्ण डोकं आकर्षण करतात, पूर्ण पूर्ण भ्रम करतात ते त्यांनी, असं बोलून तुम्हाला येड्यात काढतात.
हो सर.
हम्म अशा गोष्टीपासून लांबच राहायचं दादा. हे लोक खूप लोक हे फ्रॉड असतात हे. अगोदर आपण तुम्ही विचार तर करायचं ना, तुम्ही एवढे पैसे पाठवा ग पाठवा पाठवाला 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 तर तीस हजार रुपये मला फोन पे केला का गुगल पे केला त्यांना?
ते स्कॅनर पाठवले होते सर त्यांनी. स्कॅनर पाठवले नाही सर.
बर बर, वेगळे वेगळे स्कॅनर पाठवलं का एकच?
हां, स्कॅनर पाठवलेत म्हणून सर. एकच सर, एकच.
एकच. मग आता काय म्हणतोय तो?
आता काय नाही सर, अजून म्हणतोय मी इथं आलो ते तुमचं इन्शुरन्स काढायचं आहे, अकरा हजार दोनशे रुपये पाठवा म्हणून असं म्हणलंय म्हणून सर त्याला.
<laughs> एक रुपये सुद्धा पाठवू नको त्यांना, आई झवाड्यांना त्या.
नाही सर, त्यांना मी पडदेशी नंबर ब्लॉक करायला लावलो सर ह्याला.
लय हरामखोर आहेत ते लोक. सगळे नंबर ब्लॉक करून टाका आणि अं, तुमचं कुठलाही फोन आला ना तर डायरेक्ट आपल्या सोलापूरच्या भाषेमध्ये त्याला आता वापरा.
हो सर. ब्लॉक. हां सर.
हम्म आपली सोलापूरची भाषा त्याला तडक दाखवायची. हिंदीमध्ये बोलतो का मराठीमध्ये?
हिंदीमध्ये बोलतोय सर.
हा, मग हिंदीमध्ये मग आपल्याकडे नसतात लोक, ते नोएडा नोएडाकडचे असतात.
हां सर.
त्यांनी सगळं ते तुम्हाला डुप्लिकेट I D बनवून पाठवतात ते.
हां सर.
त्यांचे डुप्लिकेट पूर्ण टोटली तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे पाठवतात त्यांनी.
हां सर, पाठवलं सर त्यानं. इथं बघितलं सर मी आत्ता व्हॉट्सअपवरती ह्याच्या पाठवलं सर, ते आधार कार्ड वगैरे सर्व पाठवलं सर.
हम्म.
तुम्हाला ते पाठवू का त्याच्या नंबरवर सर?
माझं एवढं एकच म्हणणं आहे, तर ऑनलाईनच्या माध्यमातून जे असं लोकांना फसवणूक होतात ना, हे अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं.
हो सर.
ऑनलाईन लॉटरीच्या नावानं फसवणूक होतात, ऑनलाईन ते आपल्या आर्मी आर्मीवाल्यांच्या नावानं फसवणूक होतात.
हो. हो सर.
ऑनलाईन ते काय म्हणतात आयफोन, मोठ्या मोठ्या गाड्या असतात एफ बी वरती, ते बघून काय करतात, खूप पैसे वगैरे पाठवून देतात. तुम्हाला गाडी पाठवायला पाठवायला असं लोकांना येड्यात काढत असतात. तर मग असे ऑनलाईनच्या माध्यमातून जे फ्रॉड होतात ना, तर आपण ह्या गोष्टीपासून लांबच राहायचं आणि विचार करायचा आपण अगोदर की बाबा काय आहे, काय कशी गोष्टी खरी आहे का खोटे आहे, अगोदर विचार करायचा आपण.
हो. हो. हो सर.
हम्म. तुम्ही विचार करत नाहीत, विचार करायच्या अगोदरच तुम्ही धडाधडा पैसे पाठवून देतात, बरोबर?
हो सर, असं झालं सर.
आता तेहतीस हजार म्हणजे छोटी गोष्ट आहे का? तेहतीस हजार रुपयासाठी किती काम करताय तुम्ही?
सर फक्त दररोज तीन चारशे रुपये राहतात सर पैसे माझे. ते तर आता शाळा शिकते सर, अजून I T आयला जाते सर. त्यांचं घराची परिस्थिती बघितलं तर खूप नाजूक आहे सर.
हा.
ते माझ्याजवळ येऊन शेअर केला सर त्यानं. मी म्हणलं थांबा म्हणलं, अण्णाला फोन करू म्हणलं, विचारू म्हणलं काय ते घेऊन म्हणून.
कोण मग तुमच्यासोबत झाले का फ्रॉड दुसऱ्यासोबत?
नाही सर, ते दुसऱ्यासोबत झालंय सर.
कोण आहे दुसरं फ्रॉड झालं?
हे हे सर आता सर I T आयला जात आहे सर आता दहा बारावी केलं.
तो म्हणजे I T आयला जातो त्या मुलासोबत झालंय का फ्रॉड?
हो सर, हो सर.
अरे काय ते येड आहे का पागल? मग शाळा शिकतोय का काय शिकतोय तो? त्याला कळत नाही का पागल? हा, असल्या फ्रॉड गोष्टी बाबा लांब राहावा, अगोदर विचार करायचा आपण. हा, भरपूर लोक हरामखोर असतो दादा.
हो सर, हो सर.
हम्म. अशा गोष्टीपासून ना लांबच राहायचं. हे लोक आई जवळ असतात, फोन पण उचलत नाही आता.
फोन बी उचलत नसेल सर आता.
तुम्ही फोन केलाय का त्यांना? तुम्ही
आता ब्लॉक केलंय सर. ब्लॉक केल्यानंतर ना मग तुम्हाला फोन केलं सर.
<laughs> दुसऱ्या नंबरवरून ट्राय केलं का त्याला?
एक मिनिट सर.
काय म्हणतो?
सर एक मिनिट सर, ट्रॅक्टर चालू आहे सर एक ना.
हॅलो,
हां हॅलो सर.
हा आवाज येतोय, बोला. आता तुम्ही दुसऱ्या नंबरवरून फोन करून पाहिलं का त्यांना?
हां. नाही सर, मी फोन केलो नाही सर त्यांना. पहिला तुम्हाला विचारू मग त्यांना कॉल करावं असं मी म्हणलो होतो सर.
आता त्यांना फोन पण करून काय फायदा नाही, कारण का ते लोक फ्रॉड असतात.
हो सर.
हा, लय हरामखोर लोक असतात. त्यांना फोन करून काय दोन शिवा द्यायचं त्यांना. तर हेच माझं मेन माध्यम, जे तुम्ही व्हिडिओ बघून मला मदत मागण्यासाठी कॉल केला, बरोबर?
हो सर, हो सर.
आणि मेन मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की ते व्हिडिओ बघून का बरं लोक सतर्क राहत नाही? फोन तर मदत मागण्यासाठी फोन करतात, बरोबर? पण असल्या फ्रॉड गोष्टीपासून ऑनलाईनच्या माध्यमातून फ्रॉड होतात, मी म्हणून व्हिडिओ यूट्यूब आणि यूट्यूब फेसबुकवरती टाकलेले आहे, असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांब राहून.
हो सर.
पण तरी लोक ऐकतच नाहीत.
हम्म.
हम्म. अशा फ्रॉड गोष्टीपासून ना लांबच राहायचं, कारण का ऑनलाईनच्या माध्यमातून खूप मोठं फ्रॉड होतात.
हो सर, ऑनलाईनच्या माध्यमातून खूप फ्रॉड होते सर.
हम्म.
आता समजलं की सर आता हे.
खूप खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होतात. असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं. ते मुलगा काय काय काम करतो तिथं?
ते काम नाही सर, शाळा शिकते सर, ते I T मध्ये शिकायला जातोय सर अजून.
बर बर, घाबरायचं नाही म्हणा त्याला.
आणि माझ्याजवळ I T I सुट्टी असला ना सर, माझ्याजवळ येतंय काम शिकायला सर.
अरे बापरे, त्याला काय घाबरू नका म्हणा, माणसासोबतच असं चुकी होतात माणसाकडूनच.
हम्म.
चुक शिकतो काय तर मग ह्याच्यामधून चुकी झाल्यावरच माणूस शिकतो, बरोबर?
हम्म. हम्म, चुकल्यानंतर शिकतो सर, पण कसं झालंय सर, त्याची परिस्थिती खूप नाजूक आहे ना सर.
हा, मग आता घाबरायचं नाही मला, त्याला त्याला धीर द्या थोडं, त्याला त्याला थोडं धीर द्या, घाबरू नका म्हणा त्याला, काय होत नाही.
हा
आणि असे अं, असे आई घाले ते प- आपले पैसे अं, अकराचे पैसे खाऊन ते काय मोठं होणार का तिच्या आईला? ते कुठं ते कुठं लावणार आहे ते माधुरचे ते.
सर, कधी ना कधी त्यांना ते भोग भोगतायत सर.
हा, राईट. आपलं कष्टाचा पैसा आहे आणि दुसरे असे असे लोक काय कराल ते असे येड्यात चुत्यात म्हणून लोक पैसे कमावले.
पण आता कसं आहे सर, ह्याची परिस्थिती नाजूक आहे.
त्यासाठी असल्या फालतू गोष्टीमध्ये नाद लावायचं नाही.
हा सर.
आपण जे करतोय काम त्याच्यामध्ये बरोबर लक्ष लावून काम करायचं. त्याला घाबरू नका म्हणा, त्याला धीर द्या चांगलं.
हम्म.
हं? कुठे काय आणखी मदत लागल्यास सांगा, मदत करू.
हो sir.
ठीक आहे.
Okay sir, okay sir.
Okay okay.
हां.